श्री स्वामी समर्थ. मी सुवर्णा, सुवर्णा डेली ब्लॉगमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. शुभ सकाळ सगळ्यांना. सुंदर दिवसाची सुरुवात स्वामींच्या सेवेपासून आणि दर्शनापासून झालेली आहे. काल होती श्री काळभैरवनाथ जन्माष्टमी, तर त्याचाच आज काल आहे मंदिरामध्ये. तर आजचा पूर्ण व्हिडिओ पाहायला विसरू नका. त्या अगोदर आपल्या चॅनलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करूयात. ज्या दिवशी काळभैरवनाथ अष्टमी होती त्या दिवशी आमच्या गावातून अशी मिरवणूक निघते काळभैरवनाथांची. आमच्या गावाचं ग्रामदैवत म्हणजे श्री काळभैरवनाथ आणि जोगेश्वरी माता आणि श्रीलक्ष्मी माता असं आहे. तर त्याच श्री काळभैरवनाथाचा आज जन्मोत्सव होता. गेले 7 दिवस झालं सप्ताह होता गावामध्ये. अजूनही आमच्या गावामध्ये असे पारंपरिकरित्या श्री काळभैरवनाथाची मिरवणूक, सप्ताह सोहळा, त्याचबरोबर काल्याचाही सोहळा खूप छान पद्धतीने साजरा केला जातो. या पालखी सोहळ्यासाठी शाळेची जी मुलं आहेत, मुलं मुली सगळे आले होते झेंडे पताका वगैरे घेऊन. त्याचबरोबर ती वारकरी टाळ मृदुंग सहित श्री काळभैरवनाथांची मिरवणूक काढण्यात आली होती. श्री काळभैरवनाथाच्या जयंती उत्सवामध्ये 7 दिवस सप्ताह बसतो, कीर्तन असतात, त्याचबरोबर ते श्रीनाथांची पालखीही निघते. 7 दिवस महाप्रसादही असतो दोन्ही टाईम, संध्याकाळी आणि सकाळी. संध्याकाळी 9च्या नंतरनं खूप छान असं कीर्तनही गावामध्ये होतं 11 वाजेपर्यंत. शेवटच्या दिवशी कालाचा उत्सवही या मंदिरामध्ये सेलिब्रेट केला जातो, तो पुढे तुम्हाला पाहायला भेटेलच. इतर दिवशी कोणीही सप्ताहाला नाही जाऊ शकलं तर काल्याच्या दिवशी गावातील प्रत्येक घरातली स्त्री पुरुष प्रत्येकजण या काल्यामध्ये, या उत्सवामध्ये सामील होतं, कारण की आपल्या गावचं ग्रामदैवत आहे ते. खूप मोठ्या संख्येने लोक याच्यामध्ये सामील होतात. आत्ता तुम्हाला या मिरवणुकीमध्ये किंवा या पालखी सोहळ्यामध्ये पाहायला भेटेलच. पुरुष तर पुरुष होते, वारकरी तर होतेच होते, त्यासोबत लेडीज वर्गही खूप मोठ्या प्रमाणात होता. शाळेतली मुलं मुली पण होती या ह्याच्यामध्ये मिरवणुकीमध्ये. जेव्हा त्रिपुरा पौर्णिमा होते त्याच्या दुसऱ्या दिवशी नंतर हा सप्ताहाला सुरुवात होते. या पालखीमध्ये श्री काळभैरवनाथांची जी घोड्यावरती बसलेली मूर्ती आहे ती ठेवण्यात आलेली आहे. थोडंसं झूम करून जवळ जेव्हा येईल तेव्हा मी तुम्हाला दाखवतेच. पण हार वगैरे घातलेले आहेत, माळा वगैरे लावलेल्या आहेत, त्यामुळे एवढं काही स्पष्ट व्यवस्थित दिसणार नाही.
थोडंसं दिसतंय ह्याच्यामध्ये, तर घोड्यावरती विराजमान आहे श्री काळभैरवनाथ. मंदिरामधली पण मूर्ती मी तुम्हाला जवळून दाखवली व्हिडिओच्या सुरुवातीलाच. हे शाळेतल्या मुली वगैरे आहेत ना, ह्यातली माझ्या चुलत जावेची एक मुलगी आहे, तिनं मला हाय केलं, तर बाकी सगळ्या पोरी पण हाय करत होत्या. आम्ही ही श्री काळभैरवनाथाचं दर्शन घेतलं. इथं मंदिर आहेत, मारुतीचं मंदिर आहे, महादेवाचं मंदिर आहे, त्याचबरोबर ती गणपतीचंही मंदिर आहे, विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर आहे जवळच. त्यामुळे इथं आरती करण्यासाठी इथं सगळेजण जमा झाली होती. जोपर्यंत या सगळ्या देवांच्या आरत्या होत नाही तोपर्यंत पालखी पुढे हलत नाही. तर आत्ता सध्या तरी विठ्ठल रुक्मिणीची, मारुतीची, शनीची आरती करत आहेत. त्यानंतर ना गणपती बाप्पाचीही आरती केली जाईल. आमचा हा जो एरिया आहे ना, या एरियामध्ये प्रत्येक देव आहेच आहे. त्याचबरोबर प्रत्येक जाती धर्माचेही देव आहेत. जवळच मस्जिद आहे, जैन लोकांचंही मंदिर आहे, त्याचबरोबर ते आमचं ग्रामदैवतही आहे जवळच. गावामध्ये कसलाही जाती धर्म वगैरे पाळला जात नाही. प्रत्येक जाती धर्माचे सगळे लोक एकत्रित येतात आणि प्रत्येक सण सूद, देवाचे कार्यक्रम, धार्मिक कार्यक्रम, सांस्कृतिक कार्यक्रम एकदम उत्साहाने साजरे केले जातात. आम्हाला थोडासा उशीर झाला होता आणि इकडं हा दहीहंडी आहे ती फुटली गेली होती, पण शेवटचा जो क्षण होता तो आम्हाला पाहायला भेटला आणि त्याचबरोबर ती देवाची ह्या आरती भेटली. मला खूप लवकर यायचं होतं. आई अगोदर ते आले होत्या पुढे, पण ह्यांना कामाला जायचं होतं, त्यांचा टिफिन वगैरे पॅक करायचं होतं आणि घरातली बाकीची कामंही राहिली होती. पण त्यामुळं मग थोडंसं उशीर होतच गेला आणि पण दहीहंडीचा जो सोहळा होता तो पाहायला भेटलाच, पण कीर्तन वगैरे ऐकायला भेटलं नाही. शेवटच्या दिवशी का होईना म्हटलेलं की आजच्या दिवशी कीर्तन वगैरे ऐकायला जावं, पण ते काही पॉसिबल झालं नाही. इकडची तुम्ही गर्दी पाहू शकता, किती मोठ्या प्रमाणामध्ये महिला वर्ग तर आहेच, पुरुषही तेवढेच आहेत. मगाशी तुम्हाला सांगितलं त्याप्रमाणेच दररोज जर कोणाला यायला जमत नसेल ना, तर काल्याच्या दिवशी प्रत्येक घरातली लेडीज या कार्यक्रमामध्ये सहभागी होते आणि या उत्सवाचा आनंद घेते. कीर्तन वगैरे झालं, दहीहंडी झाली, त्यानंतर मी इकडे देवाचं दर्शन घ्यायला आलेले आहे. मंदिरामध्ये खूप छान अशी फुलांची सजावट केलेली होती. दिदीबाईची साडी होती तीच वरती होती, मग तीच वेअर करून आम्ही मंदिरामध्ये आलो, कारण की उशीरही तेवढा झालेला होता. श्री काळभैरवनाथांना छान असा लाल रंगाचा पोशाख परिधान केलेला होता आणि मंदिराच्या बाहेरच्या साईडने श्री काळभैरवनाथाचं फुलांनी खूप सुंदर असं नाव लिहिलेलं होतं.
मूर्तीच्या समोर जी घोड्यावर बसलेली जी मूर्ती आहे ती पालखीमध्ये होती. लाल रंगाच्या कपड्यामध्ये एकदम छान शोभून दिसत होते श्री काळभैरवनाथ आणि जोगेश्वरी माता. त्यानंतर ना खाली फुलांची खूप सुंदर अशी रांगोळी काढली होती. आम्ही सगळेजण एकत्र आलो होतो. आई जरा थोड्याशा पुढे आल्या होत्या अगोदर ती कीर्तनासाठी. पालखीचेही दर्शन घेतलं. त्यानंतर आम्ही महाप्रसादाचाही लाभ घेतला. प्रसादामध्ये सांबर भात शिरा मला हा प्रचंड आवडतो. हे 5 स्टार हॉटेलमध्ये जरी जेवायला गेलं तरी हे अन्न आपल्याला तिथे भेटणार नाही. कोणत्याही अन्नाला ह्या प्रसादाची सर येणार नाही. तर आम्ही सगळेजण एकत्रित जेवायला बसलो होतो. माझ्यासोबत जाई होती, जाईची आजी होती आणि दादू होता, माझी मैत्रीण उर्मिला होती. आई समोरच्या साईडने बसलेल्या होत्या. आयुषच्या पप्पांच्या आत्या पण होत्या. माझ्या काही मैत्रिणी पण समोरच्या साईडला बसलेल्या होत्या. आई आणि आईची मैत्रीण पलीकडं बसलेल्या होत्या पिलूला घेऊन. खूप मोठ्या प्रमाणात लेडीज वर्ग येतात आणि इथं अजिबात या कार्यक्रमाला कोणी येणार अजिबात लाजत नाही, कारण की हा कार्यक्रम इतका पवित्र आणि इतका छान असतो ना. आणि इथली मंदिराची आणि गावातली प्रत्येक कार्यक्रमाची व्यवस्था एकदम छान झालेली असते. सगळ्यात अगोदर प्रत्येक लेडीजचं जेवण झालेलं तरच मग जेंट्स लोकांचं जेवण होतं. आणि आयुष 7ही दिवस आयुषने 7 दिवस या सप्ताहामध्ये सेवा केलेली आहे. 7 दिवस त्याला दिवसभर नाही जमलं तरी त्यांनी संध्याकाळी येऊन या लोकांमध्ये तो मिक्स होऊन जायचा. छान असा काळभैरवनाथ जन्माष्टमीचा सोहळा आमच्या गावामध्ये पार पडला. कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.